बातमी आहे दौंड मधून दौंड तहसील कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी निजाम मुल्ला यांना कार्यालयात कोंडून निदर्शने केली नव्याने अस्तित्वात आलेल्या प्रांताधिकारी कार्यालयाचे उद्घाटन देखील करण्यात आले मात्र कोणशिलेवर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे नाव नसल्याने कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला व प्रांत अधिकारी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यावर प्रयत्न देखील केले आहे बघितलं असेल की दौंड मध्ये दहा दिवसापूर्वी प्राण कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि राज्याचे महसूल मंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्तेचं झालं मी त्यांचं सुरुवातीलाच अभिनंदन करते की अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न असणारा आमचा महसूल खात्याचा विषय त्यांनी मार्गी लावला परंतु हे होत असताना नंतर जेव्हा मी कोळशीला बघितली तेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब यांचं नाव नव्हतं म्हणून मी प्रशासनाला पंधरा दिवसापूर्वी पत्र लिहिलं की आपण ते नाव त्वरित टाकावं आणि पालकमंत्री म्हणून दादांचं नाव त्याच्यावर असावं मला अशी अपेक्षा होती की पंधरा दिवसात प्रशासन मला काहीतरी उत्तर देईल परंतु रोज फोनवर प्रांतसाहेब असतील साहेब यांच्याशी संवाद साधले असता उद्या परवा असं करत गेले आणि सातत्यानं सांगत होते की आम्ही पाठी लावलेली नाही डब्ल्यू डी खात्याने लावलेली आहे म्हणजे बांधकाम खात्याने लावलेली आहे परंतु निमंत्रक त्याच्यावर महसूल खात्याचे तहसीलदार आणि प्रांत आहेत आणि डब्ल्यू डीचं बोलत आहेत तर मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे लेखी द्या तुम्ही की पी डब्ल्यू डीने केले देतो देतो म्हटले आज मी शेवटी ऑफिसला आले त्यांनी माझा तीन दिवस फोन उचलला नाही मी ऑफिसमध्ये आल्यावर त्यांनी असं पहिल्यांदा मला पत्र दोन दासांनी दिलं की राजशिष्टाचार विभागाचीचं मार्गदर्शन घेऊन आम्ही बघतो काय करायचं मग जर आता राजशिष्टाचार विभागाचं मार्गदर्शन त्यांनी आधी घेतलेलं नाही तर पाटी कुठल्या बेसवर लावली त्यांनी बर आम्ही ह्याच्यात कोणाचं नाव काढा असं आमचं म्हणणं नाही पण पत्रिकेत ज्या कोणी मान्यवरांची नावं आहेत अजितदादांसाहेब त्या सगळ्यांचं नाव असावं ही माफिक आमची अपेक्षा होती पण हे करत असताना सातत्यानं खोटं बोल अशी भूमिका प्रशासनाने घेतली आणि पंधरा दिवसानंतर सुद्धा हीच भूमिका ठेवली म्हणून आज आम्ही इथं ठिय आंदोलन करत आहोत पवन साळवे झुमॉन न्यूज दौंड